नमस्कार, माझे नाव वेदिका प्रशांत कदम. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या गावाचे नाव भुरकवडी असे आहे. तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझ्या शाळेचे नाव Jyotirling Public School व Vidyaniketan Male असे आहे. मी इथे दुसरीपासून शिकत आहे. शाळेतील मुलींना उत्तम वसतिगृह आहे व वसतिगृहामध्ये सर्व सोयीसुविधा आहेत. शाळेतील भोजन उत्तम आहे व दररोज विविध पदार्थ भोजनामध्ये असतात. कळंत्रे सर व मॅडम मुलींवर खूप लक्ष देतात व त्यांची काळजी घेतात. शाळेमध्ये शिक्षक 24 तास उपलब्ध आहेत, म्हणून मुलींना कोणताही त्रास होत नाही. शाळेमध्ये विविध खेळ घेतले जातात. उदाहरण नेटबॉल, कराटे, तायकांदो व विविध प्रकारचे उपक्रम घेतले जातात. इथे दररोज डॉक्टरांची तपासणी असते. तरी आजच या शाळेला भेट देऊन प्रवेश करा.